हॅलो मित्रमैत्रिणींनो, होममेड रेसिपी या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उकडलेली मिरची बनवणार आहोत. हे बघा, मिरची अशी कमी तिखटवाली आहे आणि याला स्वच्छ धुवून आणि कोरडं केलेलं आहे. कापडने छान असं पुसून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटे तुकडे बनवायचे आहे. असे तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुकडे बनवायचे आहे. बघा, असे छोटे छोटे असे याला तुकडे बनवायचे आहे. हे बघा, या प्रकारे असे तुकडे करून घ्यायचे आहे छोटे. आणि आता अर्धा पाव आहे मिरची आणि कमी तिखटवाली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, जास्त तिखटवाली पण घेऊ शकता. आणि त्यासाठी आपल्याला लसण घ्यायचं आहे, 2 गाठे आहे. लसणाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवायचं आहे, जास्त टेस्टी वाटते. तर आता आपण फोडणी करू याला. आणि हे लिंबूचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि 1 ते 1.5 चम्मच तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला तेल तापू द्यायचं आहे. आणि मी लसण असं बत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे बघा, असं बारीक, आणि खूप बारीक नाही, असं जाडसरच चांगलं ठेचून घ्यायचं आहे आपल्याला बत्त्यामध्ये. आणि आता तेल तापलं की मोहरी टाकायची आहे, थोडं तापायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण पोहे खायच्या चम्मचने 2 चम्मच मोहरी टाकायचं आहे, कारण तर मोहरीने छान टेस्ट उतरते आपल्या मिरचीमध्ये. तर हे बघा, आणि मोहरीला फुलू द्यायचा, तडतडू द्यायचा आहे पूर्णपणे. हे बघा, मोहरी छान तडतडली आहे. आता आपण हा बारीक केलेला लसण टाकायचा आहे यामध्ये आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. याला परतून घेऊ आपण लसणाला. आपण लसणाला परतून घेतलेला आहे. आता थोडी हळद टाकायची आणि मिक्स करून घेऊ. आता आपण मिरची टाकायची आहे. गॅस असा कमी करून घ्यायचा आहे. याला पण असं मिक्स करून घ्यायचं आहे. नक्की ट्राय करा अशी लिंबू मिरची उकडलेली, कारण तर आता उन्हाळा वगैरे येत आहे, तर तोंडी लावायला छान वाटते अशी मिरची. आता यामध्ये आपण लिंबू कट केलेले आहे, ते लिंबू टाकायचे आहे. याला मिक्स करायचं आहे. आणि लिंबाचा रस पण तुम्ही यामध्ये टाकू शकता, पण असं आपण याला असं दाबून घ्यायचा लिंबाच्या फोडीला, म्हणजे रस निघून छान टेस्टी वाटते. आणि मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ.
याला मिक्स करून स्लो गॅसवर झाकण ठेवायचं आहे. यामध्ये पाणी टाकून छान वाटते अशी मिरची. आपण लिंबाला थोडंसं, लिंबाचा म्हणजे रस यामध्ये उतरून जाते, असं थोडं चेपवून घ्यायचं आहे, दाबून घ्यायचं आहे. गॅस स्लो करायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. हे बघा, थोडं पाणी आहे, बस होऊन जाते. आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे. छान आपली मिरची शिजून येते आणि कमीत कमी हे 8 दिवस टिकणार आहे, कारण पाणी असल्यामुळे खूप जास्त दिवस टिकत नाही, पण 8 दिवस नक्की टिकते. कोरड्या भरणी छान असं भरून, आणि कधी कधी आपण चपातीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकता आणि तोंडी लावायला पण कामी येते. छान वाटते अशी मिरची. आता यावर आपण झाकण ठेवू. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. 2 मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, पाणी पूर्ण आपलं शिजलेली आहे आपली मिरची. हे बघा, सॉफ्ट झालेली आहे. नक्की ट्राय करा अशा प्रकारे, कारण गावी खूप जास्त अशा प्रमाणात बनवत असते. उन्हाळ्यामध्ये खूप मस्त वाटते अशी टेस्टी आणि तोंडी लावायला. आणि असं चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता. मोहरीचा फ्लेवर, लसण आणि लिंबूचा फ्लेवर छान वाटते. नक्की ट्राय करा. हे बघा, झालेले आहे ते. आता गॅस बंद करते. असलेलं पाणी शिजून जाते यामध्ये, गरम यामध्ये. आता मी गॅस बंद केला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.